बातमीपत्रात आपले स्वागत आहे. आता पहा ठळक घडामोडी. संभाजी ब्रिगेडतर्फे दिनांक 31/1/18 रोजी देवपूर पोलीस स्टेशनला माननीय निरीक्षक साहेबांना दिले निवेदन. गुरु रविदास जयंती उत्सव समिती देवपूर धुळेतर्फे सकाळी 9 वाजता संत रविदास प्रतिमा पूजनाचा झाला कार्यक्रम. शिंदखेडा नगर पंचायत परिषदेवर आज दिनांक 1/2/18 रोजी सर्व पदांसाठी झाली निवड. शिंदखेडा गावातून निघाली भव्य रॅली. आता पहा आपल्या पडद्यावर सविस्तरपणे बातमीपत्र. संभाजी ब्रिगेडतर्फे देवपूर पोलीस स्टेशनला शेतकरी धर्मा पाटील हे धुळे जिल्ह्यातील आहे. मंत्रालयात शेतकरी धर्मा पाटील हत्येप्रकरणी छळवणुकीचा संतोष मनुष्यबळाचा गुन्हा दाखल करण्यासाठी देवपूर पोलीस स्टेशनला माननीय पोलीस निरीक्षक यांना निवेदन दिले. सरकारवर गुन्हा दाखल करावा. यांची 5 एकर जमीन होती, त्यांना पाहिजे तसा मोबदला मिळाला नाही. त्यांच्याच बाजूला 3 एकर शेती आहे, त्यांना 1 कोटीच्या पुढे रक्कम मिळाली आणि त्यांना फक्त 15 लाख रुपये मिळणार होते. म्हणून 2 महिने अगोदर त्यांनी मंत्रालयात अर्ज फाटे केले होते. त्यांना न्याय मिळत नव्हता म्हणून ते डायरेक्ट मंत्रालयात गेले होते. निवेदन देताना हेमंत भडक, नंदुभाऊ ऐराव, डॉक्टर सुभाताई कंवर, रेखाताई नांद्रे, श्याम निरगुडे, अमर फरताडे, विक्की रोंदळे आदी उपस्थित होते.
प्रकल्पाचं आलं आणि त्या भूसंपादन केलं गेलं सरकारतर्फे, शासनातर्फे भूसंपादन केलं गेलं, तर त्यांची जमीन जी घेतली गेली ताब्यामध्ये ती अतिशय अल्प प्रमाणात त्यांना मोबदला देण्यात आला आणि त्यांच्या शेजारी असलेले त्यांना फक्त 2 एकर जमीन असलेल्यांना त्यांना 1 कोटी 89 लाख रुपये मिळाले आणि यांची 5 एकर जमीन असून आणि यांच्या जमिनीवर 600 आंब्याची झाडं असून यांना अतिशय अल्प मोबदला देण्यात आला. त्यासाठी त्यांनी वेळोवेळी सरकारला निवेदनं दिली, शासनाकडे त्यांचे निवेदनं दिले. त्यांनी मंत्रालयात 2 वर्षापासून खेट्या घातल्या, पण त्यांच्या याला कोणीच काही दाद दिलेली नाही आहे. शेवट त्यांनी कंटाळून सरकारला निवेदन दिलं, मंत्रालयात निवेदन दिलं की जर मला 1 महिन्याच्या आत जर न्याय मिळाला नाही आणि मला माझ्या जमिनीच्या याच्याप्रमाणे जर पैसे मिळाले नाही तर मी आत्महत्या करेल, असं त्यांनी शासनाला आधीच हे दिला होता, इशारा दिला होता. पण त्यांच्या कुठल्याही कागदपत्राची, कुठल्याही निवेदनाची दखल घेतली गेली नाही. शेवट त्यांनी आत्महत्या केली आणि त्यांच्यावर जे जे रुग्णालयात ते 4-5 दिवस मृत्यूशी झुंजत होते. शेवट त्यांची प्राणज्योत मालवली आणि हा त्यांची आत्महत्या नसून आत्महत्येला शासनाने प्रवृत्त केलेलं आहे त्यांना आणि हा सदोष मनुष्यवधाचा गुन्हा आहे. तर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल व्हावा शासनावर आणि त्यांना योग्य त्या.
गुरु रविदास जयंती उत्सव समिती देवपूर बगीच्याजवळ दिनांक 31/1/18 रोजी सकाळी 9 वाजता संत रविदास प्रतिमा पूजन करून व दारूबंदी पथनाट्य व मोटरसायकल रॅली, सायंकाळी 4 वाजता शोभायात्रा मिरवणूक, रात्री जेवणाचा कार्यक्रम संत रविदास समाज भवन येथे होणार आहे. 4/2/18 रोजी यास 4 वाजता बक्षीस समारंभ, सत्कार समारंभ, समाज प्रबोधन, दारूबंदीवर कार्यक्रम सादर करणार आहेत. दारूबंदीवर सकाळी 9 वाजता प्रतिमा पूजन झाल्यानंतर नाट्य सादर करण्यात आले. या कार्यक्रमाचे उद्घाटक कांतीलाल दालवाले, अध्यक्ष प्रवीण अकवारे, बाईक रॅलीचे उद्घाटक अमोल दादू चौधरी, प्रतिमा पूजन कैलास चौधरी, माजी सभापती प्रतिमा प्रताप बजरंगी, रामेश्वर चत्रे, नागसेन बोरसे, सुनील सूर्यवंशी, छोटूलाल चौधरी आदी सर्वजण या कार्यक्रमाला उपस्थित होते.
उपस्थित कर रहे हैं, कृपया आप ध्यान दें और अपने घर परिवार को बर्बाद होने से बचाएं। और रेनू के पापा, क्या कब तक टाइम पास लगा रखा है? आज आपको काम पर जाना है कि नहीं जाना है? कल भी आपने घर खर्चे के लिए पैसे नहीं दिए थे। क्या है सुबह सुबह कंटाल लगा रखी है? आपको क्या आपका
शिंदखेडा नगर पंचायतीमध्ये आज दिनांक 1/2/18 रोजी सकाळी 11 वाजता उपनगराध्यक्ष व नगरसेवक यांच्या वेगवेगळ्या पदावर निवड करण्यात आली. नगराध्यक्ष रजनीताई अनिल वानखेडे, उपनगराध्यक्ष प्रकाश देसले, स्वीकृत नगरसेवक राहुल कचवे, स्वीकृत नगरसेवक सुरेश रवींद्र देसले, गटनेते सुनील बाजीराव चौधरी, नगरसेवक दीपक अहिरे या सर्वांची एकमताने निवड करण्यात आली. निवड झाल्याबद्दल संपूर्ण गावातून मिरवणूक काढण्यात आली. घरोघरी जाऊन स्वागत करीत आरती करून शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी महेश गुरव, अर्शल देसले, सुभाष देसले, अजय भोई, दिनेश चौधरी आदी सर्व कार्यकर्ते या भव्य रॅलीला हजर होते.
कचवे स्वीकृत नगरसेवक म्हणून निवडून आलेलो आहे. तरी मला रावसाहेबांनी, कामराज भाऊसाहेबांनी आणि आमदार आपलं मंत्री महोदय साहेबांनी जो विश्वास दाखवला आहे तो मी पूर्ण करेल आणि सर्वांसाठी मी झटत राहील.
म्हणून निवडून आलो, त्याबद्दल माननीय नामदार जयकुमार भाऊ यांचे आभार व गटनेते अनिल भाऊ वानखेडे यांचे मी आभार मानतो. तुमचे कार्य त्या सांगितल्याप्रमाणे करेल.
2017ची निवडणूक शिंदखेडा नगरपंचायतची जी झाली होती, त्या निवडणुकीत काँग्रेस पक्षाचे आम्ही 17पैकी 6 नगरसेवक अधिकृत निवडून आलो. त्यानंतर आज जी सत्ता स्थापनसाठी आमचे काँग्रेस पक्षाकडून प्राध्यापक सुरेश देसले यांनी सुरेश भाऊ देसले यांच्या स्वीकृत म्हणून नाव घोषित केलं. त्यांना मी शुभेच्छा देतो सुरेश भाऊ देसले यांना स्वीकृत पदाच्या माझ्याकडून.
खेड्या शहर नगरपंचायतीच्या स्वीकृत नगरसेवक पदाच्या निवडणुकीसाठी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आणि माझे मार्गदर्शक प्राध्यापक सुरेश भाऊसाहेब देसले यांच्या मार्गदर्शनाखाली आज ही ठिकाणी स्वीकृत नगरसेवक पदाची निवडणूक पार पडली. तरी मी या ठिकाणी काँग्रेसचे नेते आदरणीय प्राध्यापक सुरेश भाऊसाहेब देसले यांचे उपनगराध्यक्ष दीपकदादा देसले, उल्हासदादा देशमुख आणि गटनेते सुनील भाऊसाहेब चौधरी, प्रतोद दीपकदादा आयरे, वार्ड क्रमांक 8चे नगरसेवक उदयदादा देसले, त्याचप्रमाणे साई नगरसेवकांचं.